सांगलीत परमपूज्य श्री सद्गुरू तात्यासाहेब कोटणीस महाराज यांच्या शंभराव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त कैवल्यधाम येथे बावीस ते एकतीस जानेवारी दरम्यान विविध मान्यवरांची प्रवचने, कीर्तन, गायन, व्याख्याने तसेच दीपोत्सव अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शताब्दी पुण्यतिथी महोत्सव स्वागत समितीचे उपाध्यक्ष हरिभक्त परायण गुरुनाथ कोटणीस, खजिनदार गणेश गाडगे यांनी पत्रकार बैठकीत दिले. यावेळी समितीचे सदस्य हरिभक्त परायण संजय कोटणीस, धनंजय कोटणीस आदी उपस्थित होते. उत्सव काळात दररोज काकडा, पालखी सेवा, कीर्तन आदी कार्यक्रम होणार आहेत. बावीस जानेवारी रोजी श्री राम मंदिर अयोध्या येथील प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सकाळी अकरा ते एक या वेळेत आनंदोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तेवीस जानेवारी रोजी परमपूज्य सद्गुरू जनार्दन महाराज यरगट्टीकर यांचे प्रवचन, करवीर पीठाचे शंकराचार्य श्री विद्या नरसिंह भारती स्वामी यांचे प्रवचन, पुण्याचे प्रमोद महाराज जगताप यांचे म्हणोनी साधका तू माऊली या विषयावर प्रवचन होणार आहे. तर कैवल्य महाराज चातुर्मासे यांचं कीर्तन होणार आहे. चोवीस जानेवारी रोजी हरिभक्त परायण दीपक केळकर सांगली, वेदमूर्ती विवेक शास्त्री गोडबोले सातारा, चंद्रहास शास्त्री सोनपेठकर पुणे यांचे प्रवचन तर रात्री गोपाळ वास्कर यांचं कीर्तन होणार आहे. पंचवीस जानेवारी रोजी सुनील देशपांडे कोल्हापूर यांचे प्रवचन, दिल्लीचे पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांचे भारतासमोरील आव्हाने व समाधान या विषयावर व्याख्यान होणार आहे. हरिभक्त परायण भागवत महाराज शिरवळकर पंढरपूर यांचं कीर्तन होणार आहे. सव्वीस जानेवारी रोजी इंदोरचे बाबा महाराज तराणेकर यांचे करुणा त्रिपदी या विषयावर, समर्थ भक्त मोहनबुवा रामदासी यांचे समर्थाचा आत्माराम यांचे प्रवचन होणार आहे. उमेश महाराज दशरथे यांचे कीर्तन सेवा होणार आहे. सत्तावीस जानेवारी रोजी बाबासाहेब ताराणेकर यांचे प्रवचन, माजी माहिती आयुक्त उदय माहूरकर दिल्ली यांचे भारत आणि आपली आत्ताची सांस्कृतिक परिस्थिती या विषयावर व्याख्यान होणार आहे. रात्री निलेश भैया झरेगावकर यांचे कीर्तन होणार आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी हरिभक्त परायण अजित कुलकर्णी पुणे यांचे रवींद्र पाठक पुणे यांचे प्रवचन आणि रात्री ज्ञानराज गुरुबाबा महाराज औसेकर औसा यांचं कीर्तन होणार आहे. एकोणतीस जानेवारी रोजी संजय कोटणीस यांचे प्रवचन, रवींद्र पाठक यांचे प्रवचन, महादेव महाराज राऊत यांचं कीर्तन होणार आहे. तीस जानेवारी रोजी दुपारी साडेचार वाजता वेद कैवल्याचा या शताब्दी स्मारणिकाचे प्रकाशन भाजपाचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर यांच्या हस्ते राजे समरजितसिंह घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ उपस्थित राहणार आहे. संध्याकाळी मंजुषा कुलकर्णी पाटील यांचे गायन होणार आहे. एकतीस जानेवारी रोजी शरद गद्रे यांचे काल्याचे कीर्तन, आराधनेचे कीर्तन, रात्री सात वाजता I P S Sunil Diwan यांच्या उपस्थितीत दीपोत्सव होणार आहे. यावेळी संग्राम सांस्कृतिक कला क्रीडा व्याख्यान मंडळ व बलभीम व्यायाम मंडळ यांचे लेझिम प्रात्यक्षिक होणार आहे.
परमपूज्य सद्गुरू तात्यासाहेब महाराजांच्या शंभराव्या पुण्यतिथी महोत्सवाचा समारंभ हा बावीस जानेवारीपासून सुरू होतोय. एकतीस जानेवारी अखेर असा दहा दिवसाचा हा कार्यक्रम आहे. यामध्ये बावीस जानेवारीला आपण आनंदोत्सव साजरा करतोय राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं आणि तेवीसपासनं कार्यक्रमाला सुरुवात होते. यामध्ये अनेक महाराष्ट्रातले अनेक नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांची प्रवचनं, कीर्तनं, व्याख्यानं होणार आहेत. यामध्ये करवीरपीठाचे शंकराचार्य आहेत, पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ दिल्लीचे, त्यांचंही व्याख्यान आहे, भारतासमोरील आव्हाने व समाधान. त्यानंतर ह्या शंभराव्याच्या निमित्तानं आपण एक स्मरणिका प्रकाशित करतोय, वेध कैवल्याचे म्हणून, आणि त्याचं प्रकाशन माननीय सुनीलजी देवधर, माजी राष्ट्रीय सचिव भारतीय जनता पार्टी यांच्या हस्ते होणार आहे. आणि ह्याचा संपूर्ण सांगता समारंभ एकतीस जानेवारीला संध्याकाळी सात ते साडेआठ ह्या वेळेमध्ये दीपोत्सवानं आपण साजरा करतोय. त्याचं उद्घाटन संदीप दिवाण I P S अधिकारी पुण्याचे त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. आणि त्यावेळेला सांस्कृतिक वारसा जपण्याच्या दृष्टीनं आपण लेझिमची प्रात्यक्षिकं ठेवलेली आहेत दोन मंडळाची. आणि असा हा दहा दिवसाचा आपल्या जर दृष्टीनं विचार केला तर महाराष्ट्रातला उत्तम कार्यक्रम आणि ह्या सांगलीच्या जीवनातला सुद्धा एक मोठा कार्यक्रम आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं महाराजांच्या वतीनं मी आवाहन करतो. आणि दुसरी सांगलीकरांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची बाब म्हणजे महाराजांना, गुरुनाथ महाराजांना राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेसाठी सांगली जिल्ह्यामधून आध्यात्मिक क्षेत्रातील एक व्यक्ती म्हणून त्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलेलं आहे आणि ते ह्या कार्यक्रमालाही उपस्थित राहणार आहेत अयोध्येच्या. ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन नऊ दिवसाच्या समितीच्या मार्फत होते. सद्गुरू तात्यासाहेब कोटणीस महाराज शताब्दी समिती की ज्याच्यामध्ये महाराज आहेत, गणेशराव गाडगीळ आहेत आणि दोन तीन सदस्य आहेत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे नियोजन होते. तेव्हा सांगलीकरांना विनंती आहे की सर्वांनी ह्या असलेल्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.